इकडं काय चाललंय?
इकडं शेंगदाण्याचं बेसन.
आणि अजून?
इडली करायची.
हा, आणि मम्मी इकडे आहे.
मी इकडं मेकअप करते. नखपालीची बाटली संपली, मला सापडली मोकळी, म्हणून म्हणलं आता त्यातलंच लावावं बसायचं.
दुसरी आहे ना.
दोन मिनिटं धाराचा टाइम झालाय ना, मग तोवर म्हणलं आपलं हे करावं.
हम्म. असं बस ना, असं का तोंडावर अंधार येतोय. हम्म.
धाराचा टायमिंग झालाय, आजीचं बेसन तर म्हणलं दोन मिनिटात आपलं उरकून घ्यावं.
आणि होत
हो पाणी येतं इथं मैत्रिणींना, आता कसं
जारच ए ए.
मग काय वैताग वाडी, काय ते सारखंच गळतंय गळतंय, नळ फिरावला की गळतोय. आणि त्या ती परवर इतका जाम झालाय ना, ते फरशीवानी पाणी सुटतंय त्याचं. दिलं सोडून राहतात आज मरू तिकडे. वैताग वाडी, फरशी पुसल्यावर सुकलं का नाही, त्याला फरशी पुसल्यावर पुसावं लागतं या. ते मांडलंय जाते हो, त्यामुळे असलं झालंय.
आता यात्रा आली ना आमची,
आमची यात्रा अजून महिनाभर आहे. दिदी हम्म, मामाची यात्रा परवा, वीरची पण परवा चालू होणार आहे.
वीरची, मामाची. मामाची परवा दिवशी आहे. वीरला जायचं ना.
जायचंय ना, देव घेऊन जावं लागेल ना, आमचं कुलदैवत आहे त्यामुळं.
मला पण यायचंय. हा,
उतापा करायच्यात आता एवढ्यांना गाडीवर काय डोक्यावर न्यायचं का बसून?
इडली करायची.
सकाळ उताप आता इडली.
तुझ म्हणली मागाशी इडली करायची.
आता दीदीला कसं न्यायचं?
आत्ताच तासाहून आले आत्ताच.
दीदीला काय डोक्यावर बसून न्यायची का?
हा येणार.
एवढ्यांना दाराखाली करतो का? दीदी आणि आजी जाणार आहेत शिवच्या मामाच्या घरी यात्रेला. शिव मी घरी आहे, मग आम्ही वीरला जाणार आहे, शिव मी आणि शिवचे पप्पा, आणि दीदी आजी जाणार मामाच्या घरी यात्रेला.
नको. मला मामाच्या कडून चालतंय.
मग मी जाते, तुम्ही जा वीरला, कुठलं बी चालतंय मला.
नको, जाते. मग दोन्हीकडे पण जायचंय.
घरीच राहावं लागेल सगळ्यांना. आपली काय फोर व्हीलर गाडी का? आपण गरीब माणसं आहे, आपली टू व्हीलर आहे. टू व्हीलर बसतील तेवढ्यांना जायचं.
पटकन कर ना, मला लय भूक लागली अगं.
अगं अजून धारा काढायच्यात गायांच्या तास चपात्या.
आले आणि आ आजी माझ्या डोक्यातच नाही. मला वाटलं बिस्किट आहे घरात, क्रीमचं बिस्किट होतं आणि ती चहा बरं कसं खायचं, मग नुसता चहाच पेले.
शिवरायला म्हणलं संध्याकाळी इडली करायची, तू जेवाय जाणार आहे का वास्तुक शांती आहे तिथं, का घरीच जेवतो? तर म्हणला मी काय जेवाय जायचं म्हणून इडली करताय का काय तुम्ही? कळत नाही का पोरग जेवाय जायचंय, मग इडली नाही आज करावी. म्हणलं अरे आत्ता दळून ठेवणार आहे, थोडीच बनवणार आहे, सकाळ राहिलेली बाकीचे बनवणार आहे, असं करणार आहे.
हुशार आहे मग.
असला शिवलय बोलायला चॅप्टर आहे. दीदीला ड्रेस घेतला एक, दारावरती आलं तर मस्त विकायला, आवडला म्हणून घेतला. मला तर वाटलेलं मीच घ्यावा आणि मीच घालावा.
प्लाझो घ्यायचा ना, प्लाझो
प्लाझो नव्हता त्याच्याकडे, आहे का नाही वाट्या?
आणि टॉप घ्यायचं.
टॉपच नव्हतं तर ड्रेसच होतं फक्त. तर
असला घेतलाय वांगी कलर.
नको घालू मग, ती म्हणलेत माघारी घेतो.
पण आता मला घालूच वाटलं नाही.
हम्म, घ्या सगळंच लागतं. घेतल्या दारावर बी घ्यायचं, दुकानात बी आणायचं, बड्डेला घ्या, यात्रेला घ्या, सारखं महिनाभर यात्रा आहे.
हो, बड्डेला घेतल्या यात्रेला नको घेऊ.
तरी सगळ्यांची तयारी नुसती घ्यायची चालू या. बाप्पांचे कपडे झाली, आता दीदीची झाली, सगळी नुसती लगबग लगबगच चालू आहे.
हो का? आता जर यात्रेला घेतलं तर बड्डेला नाही घ्यायचं, बड्डेला घेतलं तर यात्रेला नाही घ्यायचं.
ढीग लावाय सगळ्या एवढा मोठा.
एक कुठलं तरी यायला घ्यायचं.
माझं तर काय नाही बाई, मी गावाला गेली की साड्या, गावाला गेली की साड्या, मला भरपूर साड्या.
मग आम्हाला पण सांग जा ना कपडे घ्यायला.
एका महिन्यात पाच साड्या आल्यात मला.
आम्हाला सांग जा कपडे घ्यायला.
महिन्यात म्हणजे आठ पंधरा दिवसातच, महिन्यात बी नाही पूर्ण.
पाणी दे ना थोडं.
एकीकडे गेल्यावर चार तीन चार पाहुण्यांनी जातच नाही कधी, म्हणून पाहुणे नेसवत्यात. तसं सारखं गेल्यावर कोण नेसवल,
हम्म.
जातच नाही ना कधी. त्यामुळं साड्या मला काय घरी घ्यायची गरजच नाही. आजीला बी घेतलेल्या आहेत बऱ्याच आता घरी, त्यामुळं आजीला बी नाही घ्यायच्या. दिदीच्या पप्पांना आणल्या त्यात्रेला कपडे. आता राहिले दादा आणि दिदी. दिदीला आमच्या लय हवंय, किती असलं तरी अजून पाहिजे अजून पाहिजे. तसं दादाला काय नाही, दादाला एक ड्रेस असला म्हणतो आहेत की मला कपडे, कशाला घेताय मला कपडे, मला भरपूर कपडे आहेत. एकच ड्रेस राहिला
मागच्या वेळेस पण मी तीच कपडे घातलेले यात्रेला, आणि ह्या वेळेस पण तीच घालू आहे.
मग फाडून टाकायचे ना वर्षभर, ठेवून कशाला घालायचे.
ती
यात्रा आली जवळ, त्यामुळे ह्या साड्या घालतोय. घरातल्या साड्या आता नवीन काढल्या ना, परत त्या धुळीनं न्यानं घरातल्या भांड्यानं गोदड्यानं खराब होत्या, म्हणून म्हणलं ह्या साड्या दोघी पण आम्ही सासूना घालणार आहे यात्रे यात्रेला नवीन घालाय काढल्या का मग नवीनच घालायच्या, मग नाही ह्या करायच्या. व्हिडिओ काढू काढू म्हणतो ना, आम्हाला काढायचं नाही होत. आता पण झालाय उशीर बराच, पण म्हणलं आता ती भाजी होईल, फुल गॅस करा म्हणजे भाजी पटकन होईल आणि मग जायचं धाराला.
मला तर ना लय भूक लागली.
दूध गाडी आल्या मग दूध घालाय जायला लांब लागतो.
मी करू का इडल्या?
नको नको, इडल्याऐवजी काहीतरी दामट्याच करून ठेवशील तू, तुला कशाचं काय जमतंय का. चपाती आहे ना सकाळची, चपाती भाजी खा थोडी, मग तवर आम्ही धार काढल्या इडल्या करतो.
चक्क तू म्हणते मला चपाती आणि भाजी खा, तुला तर ह्या टायमिंगला खरे पण
आणि आता भूक भूक करते मग आता नाही मला आवडत दिवस मावळता जेवल्यालं. देव लक्ष्मी यायची टायमाला जेवाय बसायचं का आपण, काय म्हण नाही ना ते देव्यात वातन तोंडात हात नाही घालावा.
काय पांड्याची भात कांद्याची पात.
तिला ती सवयच आहे, तिला बरोबर कडूस पडलं की भूक लागते म्हणजे लागते.
मग शाळेत ना आलो जेवणार मला या- यायलाच पाच वाजून दहा मिनिटं झाली, पाच मिनिटात काय आवरू सव्वा पाचला तास आता.
तुला म्हणलेलं घरी येऊ नको, तिकडंच थांब, कशाला इकडे यायचं, तिथंच गावात थांबायचं आणि तिथून मग तास झाल्यावर घरी यायचं, एवढं लांब येऊन परत जाणं असं आहे.
पण कोणच नव्हतं आलं एवढ्या लवकर. तेवढं दप्तर, डब्याची पिशवी, तसं पारूस असल्यागत जायचं बिन हात पाय तर मला नाही आवडत.
हा ना. चला मैत्रिणींनो, आता धार काढून येऊ, नंतर आपण बोलू, राहिलेला व्हिडिओ का घेऊ आपण,
नाही आता एवढंच काढू की मग घ्यायचा.
घेऊ ना. तो जरा होता पण इथल्या दाखवू ना, लगेच केलंय लगेच करायचंय, मग कसं होतंय तुम्हाला कळत आम्ही कसं करतोय ते.
हम्म. तर का इकडं धारा ह्या झाल्या आहेत आणि इकडं कुकर भरलाय मम्मीने इडलीचा आणि इकडं शिवड्या आहे.
शिवडं काय ब काय जेवाय ना आलाय सांग ना, मैत्र मित्रांना सांग ना काय जेवाय होतं, काय काय होतं का सोनी?
हम्म, सोनी करती नखर. आणि तू जेवला नाही वय सोने?
पुरी होती, पुरी खाल्ली माझ्या दादानं, गुलाबजाम खाल्ला माझ्या दादानं, पुरी खाल्ली, गुलाबजाम खाल्ला, जिलेबी खाल्ली, अजून काय होतं रे बाबू? पुरी, गुलाबजाम, जिलेबी, अजून वांग्या बटाट्याची भाजी, भात होता का वरण भात होता?
का फोडणीचा भात होता?
पोरांबा
अय्यो,
फुलंबा
फुलणीचा भात फुलणीचा.
एवढं फुलणीचा होता, पुलाव भात म्हणतात त्याला.
फुलणीच्या भात, पुलाव भात.
आता दादा लयच हुशार झालाय बरं का मैत्रिणी.
<laughs>
आमचा अजिबात येड्यावानी नाही करत. कसं बसलाय गॅसपशी शांत शहाण्या बाळागत, शहाण्या बाळागत आहे माझा दादा आहे ना रे.
देवागत.
तुम्ही पण सगळ्यांनी आमच्या घरी इडली खायला. काय खायला? तुला इडलीची भूक आहे का आता शिल्लक? का पोट भरले का खायची इडली?
आठवून दे त्याला, आधी कळा नाही त्याला.
इडली खायची? इडली केली इथं इथं आजीनं बनवलेलं शेंग खायची.
हा हा
मी शेंगदाण्याचं बेसन
आठवलं वय.
लय जेवलं ना मी.
बनवलं या. नाही जेवलं बाई. हे काय शेंगदाण्याचं बेसन इडलीवर खायला बनवलं आजीनं.
लय चांगलं आहे.
आम्हाला असलं आवडतं, आम्हाला ते सांबर आणि ते नाही आवडत.
मम्मी, मी कॅप्टर घेण्याचं
हम्म ट्रॅक्टर खेळतात का रात्रीचा? आता शर्ट काढून ठेवायचं नवीन नांगरायचं.
नांगलायचं.
मामाच्या घरी यात्रेला जायचंय का?
लय नको गुन्हे झाल्यागत करू बाळा तू.
होय, मामाच्या घरी यात्रेला जायचंय का? का वीरच्या यात्रेला जायचंय?
वीर मामा.
मामाच्या इकडं पिंटीला, आजीला आणि पप्पाला लाव आणि वीरच्या यात्रेला तू, मी आणि पप्पा जाऊ. ह्यांना मामाच्या घरी जाऊ दे, आपण वीरला जाऊ.
पप्पा पप्पा तुम्हाला ते गाणं सोडून येईल. हा
नाही, ह्या दोघींना घेऊन जायला जेवण आणि लगेच येईल.
ए एवढं नको रे शाण्यागत वागू तू, हळू जरा बोल की रगेलगत.
आणि ह्याला जायचंय.
पप्पा सोडली आणि आजीला तो इथं.
हा आता चला, आता म्हणाव सगळ्यांनी इडल्या खायला आमच्या घरी.
खाली ठेव, पकड.
सगळ्यांना इल्ला खाय, सगळ्यांना इल्ला खायला आमच्या घरी या.
हा आणि
आमचा दादा आता शहाण्यागत झालाय, त्याचं जरा कौतुक करा सगळ्यांनी माझ्या दादाचं. आता न
कमेंटमध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं?
लाईक करा, कमेंट करा.
हा
नवीन कोण असाल तर
चॅनलला
काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा म्हण की, त्यांना वाटेल म्हणायचेच नाही ह्यांना बाय.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
<laughs> Bye bye
सब काय करा. Bye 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 bye.
subscribe Subscribe करा.
bye bye.